Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
निम्मा म्हणजे मराठी माणूस आहे तो बाहेरच गेलेला आहे, कारण व्हॅल्यूच राहिलेली नाहीये मराठी माणसाची मुंबईमध्ये.
एकनाथ शिंदेवर तर माझा आता अजिबात अजिबातच विश्वास नाहीये, कारण की ते बोलतात कर- बोलतात वेगळं आणि करतात वेगळं. तर ते भाषणात पण आता अ, जय महाराष्ट्र सोडाच, ते आता जय गुजरात पण करायला लागले. त्यामुळे त्यांच्या तर ते स्टेटमेंट तुम्ही पकडूच नका ते.
महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्रीयन, मुंबईमध्ये आपण मुंबईकर आणि देशामध्ये आपण हिंदू, हे जे बाळासाहेबांचं जे तत्व होतं, ह्या तत्वाला सग- सर्वप्रथम ह्या लोकांनी तिलांजली दिली.
लोकांना तुम्ही ते रोजगार द्या, ते महत्वाचं आहे. धर्म वगैरे नंतर येतो, तुम्ही धर्म पोट भरत नाही तुमचं.
कारण बाळासाहेब ठाकरेंमुळेच ही मुंबई आहे आज.
मतदान करताना तर मला असं वाटतं की या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कुठला पक्ष हा महाराष्ट्रीयन समाजाकरता काय करणार आहे आणि कोण करत आलेलं आहे, याचा विचार करणं खरंच गरजेची आहे, आज वेळ आलेली आहे. कारण केवळ हे बघून चालत नाही विकास.
आता भाजपची जी रणनीती आहे की अ, त्यांचं धोरण काय आहे की अ, सगळे जे काय डिसिजन्स आहेत ते उद्योगपतींच्या फेवर्समध्ये आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेबांनी कुठल्याही गोष्टीवर तडजोड केलेली नाहीये, ती हे लोक करतायत.
ते लोक जेव्हा उठल्या सुटल्या धर्माच्या बारेत गोष्टी करतात. त्या दिवशी पण संसद भवनमध्ये दिल्लीमध्ये नऊ तास फक्त वंदे मातरमवरती ते लोकांनी चर्चा केली. पण त्याचा अर्थ त्याने काय झालं, आपल्या देशामध्ये काय झालं, लोकांना त- फायदा झाला काय नाही झाला.
जसं जैन, मारवाडी, गुजराती जसं सांगतात ना की ते only for Jain, only for Marwari, तसं तिकडे तुम्हाला मेन्शन करावं लागणार, नोंद करावी लागणार की फक्त मराठी.
मुंबईतला मराठी माणूस हा ठाकरेंमुळे मुंबई बाहेर गेला आणि आता आम्ही मराठी माणसाला पुन्हा मुंबईत आणणार असं एकनाथ शिंदेंनी विधान परिषदेत म्हटलेलं आहे. खरोखर मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर गेला आहे का आणि त्याला कोण मुंबईत पुन्हा आणण्यासाठी प्रयत्न करतोय किंवा करू शकतो का, याच्याबद्दल आपण मुंबईकरांचं मत जाणून घेऊयात. मी आता ठाकूरद्वारमध्ये आहे. बस स्टॉप वर काही महिला बसलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, मुंबईतला मराठी माणूस खरोखर मुंबई बाहेर गेलाय असं तुम्हाला वाटतं का?
गेलेला आहे, भरपूर सगळे लोक मुंबईच्या बाहेर गेले, त्यांना हे परवडत नाही. जागेचे ब- भाव वाढलेले आहेत, कारण आता मोठे मोठे टॉवर होत आहेत, त्यांचं मेंटेनन्स भरपूर आहे. हे बिझनेसमॅनवाला बिझनेसमॅन आहेत त्यांना हे परवडू शकतं, पण मिडल क्लास लोकांना सम- परवडू शकत नाही या गोष्टी. त्यामुळे लोक बाहेर गेलेले आहेत, कारण तिथे बाहेर स्वस्त मिळतात जागा म्हणून तिथे लोक जात आहेत राहायला.
चाळ राहिल्या नाहीयेत पहिल्यासारख्या, पण डेव्हलपमेंट वाढलेत, त्यात बिल्डरचे भाडं देत आहेत, रेंट देत आहेत, ते आम्हाला प- म्हणजे जमत नाही ना दुसऱ्या ठिकाणी जाऊन हे केलं. रेंट खूपच जास्त आहे बाहेर ठिकाणी. निम्मा म्हणजे मराठी माणूस आहे तो बाहेरच गेलेला आहे, कारण व्हॅल्यूच राहिलेली नाहीये मराठी माणसाची मुंबईमध्ये. साहजिक बोलायला गेलो तर आपण.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणताय की मुंबईतला मराठी माणूस बाहेर गेलाय म्हणून आणि मराठी माणसाची मुंबईत व्हॅल्यू नाही राहिली, तर म्हणजे काय, तुम्हाला काय म्हणायचंय, का नाही राहिली मराठी माणसाची व्हॅल्यू मुंबईत?
म्हणून पैसा, जास्त पैसा लोकांना आता इम्पॉर्टंट झालेला आहे त्यामुळे, आणि त्यामुळे जे आपले पॉलिटिक्स चाललंय त्यामुळे पण प्रॉब्लेम होतोय ना.
ज्याच्याकडे पैसा पाहिजे ना. मराठी लोकांकडे एवढा नसतो ना.
कारण प्रत्येक आपला भले आपला जरी माणूस असला तर तो प्रत्येकाचा पाय खेचतच असतो.
हा मोठा प्रश्न एकमेकाची
त्यामुळे लोकांना आता परवडणं कठीण झाले मुंबईमध्ये राहणं. मोस्टली टॉवर आहेत, टॉवरचं मेंटेनन्स आहे, परत त्यांची आणि चाळीमध्ये आपण राहायचो तर आपण एक फॅमिली म्हणून राहायचो, आणि आता आपल्या टॉवरमध्ये कसं आपण राहू शकत नाही एक फॅमिली, कारण चार चार कुटुंब असतं, तर प्रत्येकाला ते परवडत नाही, म्हणून लोक आता बाहेर जायला लागली आहेत. त्यासाठी
चाळीचं
तुम्ही पॉलिटिक्सचा उल्लेख केला, मुंबईतला मराठी माणूस पॉलिटिक्समुळे बाहेर गेला, तर आता म्हणजे मी तुम्हाला थेटच प्रश्न विचारते, असं म्हणतात की ठाकरेंनी ठाकरेंमुळे मुंबईतला माणूस मुंबई बाहेर गेला.
झालंय असं नाही झालंय, असं नाही बोलू शकत, कारण बाळासाहेब ठाकरेंमुळेच ही मुंबई आहे आज.
असं नाही, असं नाही बोलू शकत आम्ही. हे
हो, त्यांचं ते आज असते तर अजून आपली मुंबई चांगली झाली असती, पण ठाकरेंमुळे मराठी माणूस बाहेर नाही गेलाय.
बाळासाहेब ठाकरे असते तर आणखीन मुंबई चांगली असती. एकनाथ शिंदेचं असं म्हणणं आहे की ते बाळासाहेब ठाकरेंचा वारसा पुढे नेतात आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही मराठी माणसाला मुंबईत पुन्हा आणू. तर तुम्हाला विश्वास वाटतो का की शिंदेकडनं हे शक्य होईल किंवा या युती सरकारकडनं हे शक्य होईल, मराठी माणूस पुन्हा मुंबईमध्ये येईल?
तर एवढं तर काही माहिती नाही, पण तेही चांगले काम करतात.
खरोखरच मुंबईच्या बाहेरच गेलेली आहेत मंडळी बरीच आणि ते जाणवतं सुद्धा. आणि इथली मराठी कल्चर जे मराठी शाळा आहे तिथे त्यांचीही विद्यार्थी संख्या झपाट्याने कमी झाली. एकशे पंचवीस वर्षाच्या वर असलेल्या अशा शैक्षणिक संस्था आहेत की जिथे विद्यार्थ्यांची संख्या जवळजवळ तीन एक हजार असायची, आज ती संख्या हजारच्या आत आहे. त्यामुळे इथली जी महाराष्ट्रीयन मुलांची जी संख्या कमी झालेली आहे त्याच्यामुळे इथल्या मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडल्या. अशा तऱ्हेने आता मराठी टक्का हा कमी झालेला जाणवतोय आणि या पुढील काळामध्ये हे खूप चॅलेंज आहे. मतदान करताना तर मला असं वाटतं की या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कुठला पक्ष हा महाराष्ट्रीयन समाजाकरता काय करणार आहे आणि कोण करत आलेला आहे याचा विचार करणं खरंच गरजेची वेळ आलेली आहे. कारण केवळ हे बघून चालत नाही, विकास विकासाच्या नावाखाली अजून काही वेगळं तर चाललेलं नाहीये ना या ठिकाणी, याचा गर्भित इशारा आहे हा.
कालांतराने कुटुंब जेव्हा मोठं होतं तेव्हा दहा बाय दहाचं घर किंवा दहा बाय पंधराचं घर असेल तर ते कमीच पडतं. मग त्या दृष्टिकोनातून मग लोकांनी हातपाय पसरायला सुरुवात केली आणि बाहेर जायला सुरुवात केली. फक्त काय वीक,
वीक कोणाला वीक, का वीक?
कुणालाही वीक, जो आपल्याला पैसे जास्त देईल त्याला वीक. आता हे सगळेच राजकारणी आहेत ना, सगळेच राजकारणी हे प्रत्येक एरियामध्ये कुणाची किती संख्या आहे त्या दृष्टिकोनातून हे लोक प्रयत्न करत असतात.
म्हणजे मी कुणाला झाकतोय आणि कुणाला हे करतोय ह्याच्यातला भागच नाही आहे. आता तुमच्या माध्यमातून मी सांगतो, पंचवीस ते तीस वर्ष महा मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचं राज्य होतं, म्हणजे उद्धव बाळासाहेब सॉरी बाळासाहेब ठाकरेंचं, त्याच्यानंतर उद्धव आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेबांनी कुठल्याही गोष्टीवर तडजोड केलेली नाही आहे, ती हे लोक करतायत. महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्रीयन, मुंबईमध्ये आपण मुंबईकर आणि देशामध्ये आपण हिंदू, हे जे बाळासाहेबांचं जे तत्व होतं ह्या तत्वाला सग- सर्वप्रथम ह्या लोकांनी तिलांजली दिली, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की तुम्ही मुंबई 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 करता, ठीक आहे. आज मुंबईमध्ये ज्या ज्या वॉर्डामध्ये किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये विकास होतोय, बरोबर आहे, त्या विकासामध्ये तुम्ही त्या विकासकाबरोबर समन्वय साधलेला आहे प्रत्येक पक्षाने. त्याच्यामध्ये मी कुणाला दुमत ठरवत नाही, प्रत्येक पक्षाने समन्वय साधलेला आहे. पण पंचवीस ते तीस वर्ष तुमची सत्ता असल्यामुळे तुमचा हातभार त्याच्यामध्ये जास्त आहे. कुणाचा? उद्ध्वस्त उद्धव बाळा ठाकरे ठाकरे यांचा हातभार जास्त आहे त्याच्यामध्ये, पहिली गोष्ट.
मला असं वाटतंय का की म्हणजे जे एकनाथ शिंदे म्हणतात की मराठी माणूस ठाकरेंमुळे बाहेर गेला पण आम्ही मराठी माणसाला पुन्हा मुंबईत आणू आणतो आहोत किंवा आणण्यासाठी प्रयत्न करतो, तुम्हाला वाटतं का की एकनाथ शिंदे किंवा युतीच्या सरकारच्या माध्यमातून मराठी माणूस पुन्हा मुंबईत येईल?
पण कसा आणणार? व्हिजन काय त्याच्या पाठीमागे? तुम्ही म्हणताय ठीक आहे, मराठी माणसाला आपल्याला मुंबईमध्ये आणायचं आहे, ठीक आहे, पण त्याचं व्हिजन काय ठरवणार तुम्ही?
तुम्हाला वाटतं का की घराच्या माध्यमातून मराठी माणूस पुन्हा मुंबईत येईल?
येऊ शकतो ना, पण त्याच्यासाठी तुम्ही जसं जैन, मारवाडी, गुजराती जसं सांगतात ना की इथे only for Jain, only for Marwari, तसं तिकडे तुम्हाला मेन्शन करावं लागणार, नोंद करावी लागणार की फक्त मराठी.
गिरगावातनं आत्ता आम्ही थेट आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या परिसरामध्ये आणि इथं काही मुलं मला भेटलेली आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुझं नाव काय? आणि खरं तर आम्ही हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की मराठी माणूस खरंच मुंबईच्या बाहेर गेलाय का आणि तो का गेलाय?
हां, माझं नाव दिनेश अंकुश लादे आहे. मी नेरूळ नवी मुंबईमध्ये राहतो. मराठी माणूस बाहेर जाण्याचा अर्थ म्हटलं की एज्युकेशन आणि जे गोष्टी संधी त्यांना मिळाली पाहिजे ती संधी त्यांना मिळत नाही, चाहे तो कोणी असो. त्यांना जे आपलं जी सॅलरी आहे, जे ते एज्युकेशन केलेले आहे, बाहेर देशामध्ये जाणार तर ते तुम्हाला भले तुम्हाला छोटं मोठं काम येत असलं तरी तुम्हाला तिथं सॅलरी तीस ते चाळीस हजार रुपये असणार. पण तेच तुम्हाला इथं तुम्ही अगर I T कंपनीमध्ये आहे, कोणतं तर चांगला पण कोर्स केलेला आहे, चांगले पण शिकलेले आहात, तरी तुम्हाला जास्त कमीत कमी सॅलरी इंटर्नशिपमध्ये पण तुम्हाला पंधरा ते वीस हजार स्टार्टिंग सॅलरी भेटते. तर कोणी आपल्या आईवडिलांनी एवढे पैसे घालवले असतात त्याच्या मुलाच्या पाठीमागं करिअरसाठी आणि एज्युकेशनसाठी, त्या क एवढे पैसे आणि एवढं मेहनत वाया घालवल्यानंतर पण त्याला अगर ती संधी आणि ती इन्क्रीमेंट नाही भेटत आहे, मग तर काय फायदा नाही. मग कोणी पण बाहेर देशाच्या जाय जायच्या बाऱ्यात विचार करणार.
मग तुला काय वाटतं, कोण जबाबदार आहे या मराठी तरुणांच्या किंवा मराठी मुलांच्या किंवा एकूणच तरुणांच्या या प्रश्नाला?
ऑब्व्हियसली पॉलिटिकल पार्टीच आहे, कारण की ते लोक जेव्हा करणार तर आपला देश पुढे जाणार. त्यांच्या हातामध्येच आपल्या जे आपल्या जे जेन्झीज आहे, जे एज्युकेशन आहे, यंगर पोर आहेत, त्यांचं भविष्य त्यांच्या हातात येते. जसे ते निर्णय घेतील, नवीन रूल बनवतील, त्या हिशोबानेच पोरं पुढे जाणार.
तुला असं वाटतंय का की मराठी तरुणांचा मुद्दा हा मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये असला पाहिजे? नुसता मराठीचा मुद्दा असण्यापेक्षा मराठी तरुणांचा मुद्दा असला पाहिजे?
हा, हमेशा असला पाहिजे, हर एक टॉपिकमध्ये असला पाहिजे. कारण की ते लोक जेव्हा उठल्या सुटल्या धर्माच्या बाऱ्यात गोष्टी करतात. त्या दिवशी पण संसद भवनमध्ये दिल्लीमध्ये नऊ तास फक्त वंदे मातरमवरती ते लोकांनी चर्चा केली. पण त्याचा अर्थ त्याने काय झालं, आपल्या देशामध्ये काय झालं, लोकांना फायदा झाला काय नाही झाला? तर मुद्दा जे रिअल फॅक्ट आहेत, लोकांना जी तकलीफ होते आपल्या देशामध्ये, त्याच्यावरती तुम्ही मेन बात करा. दिल्लीमध्ये आता I Q नऊशेपर्यंत गेलेलं, त्या टॉपिकवरती कोण बोल काय बोलत नाही आहे. आता मुंबईमध्ये पण हळूहळू I Q level वाढत चाललंय, पण त्याच्या बाऱ्यात पण कोण काय बोलत नाही आहे. जेव्हा तुम्ही हे जे मोठ्या मोठ्या गोष्टी त्याच्यावरती बोलत नाही, तर जे लोकांना जो त्रास होतोय तो कसा कळणार लोकांना, आहे की नाही?
तुला असं म्हणायचं की हिंदुत्वाच्या मुद्द्याबरोबर सर्वसामान्यांचे जे मुद्दे आहेत ते महत्वाचे आहेत, प्रश्न जे समाज सर्वसामान्य लोकांना भेडसावतात ते महत्वाचे आहेत.
महत्त्वाचं तर पहिला लोकांना तुम्ही ते रोजगार द्या, ते महत्त्वाचं आहे. धर्म वगैरे नंतर येतो. तुम्ही धर्म पोट भरत नाही तुमचं. पहिले एज्युकेशन आणि तुम्हाला जे मेन आपलं आहे तेच तुम तेच आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. धर्म आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे सगळ्यांसाठी, डिसरिस्पेक्ट नाही करत आहे मी, पण धर्म एक गोष्ट आहे की लोकांना आपलं पर्सनल पर्स्पेक्टिव्ह आहे, ज्यांना जे करायचे ते करा, पण एज्युकेशन मेन आहे आपल्या देशासाठी. लोक कशाला निवडतात आपल्या पंतप्रधानला, राजकारण जे पण असेल ते, त्यांना याच्यासाठीच निवडतात की आपलं भविष्य चांगलं असं, आपल्याला चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटली पाहिजे. पण अगर तेच लोक अगर काम करत नाही त्यांचं प्रॉपरली, तर मग आपण कसं करणार? आज खूप सारे लोक आहेत, यंगर पण आहेत, ते लोक आता मुद्दा उचलतात या गोष्टीवरती की पॉलिटिकल पार्टी काम नाही करत आहे, लोकांना एवढे चांगले हे नाही भेटत आहे, एज्युकेशन नाही भेटत आहे. आपल्या सरकारी स्कूल पण किती सारे बंद झालेले आहेत भारतामध्ये व्हायला पाहिजे तर. मग ते सगळ्या गोष्टी नाही झालं पाहिजे. या टॉपिकवरती बोललं पाहिजे लोकांनी आणि जास्त करून तर यंग पोरांनी या टॉपिकवरती मुद्दा उचलला पाहिजे. तुम्ही लोक स्टे स्टोरी टाकतात खाल्ल्या पिल्याची, फिरायला जातात इथे तिथं, तर आवाज उचला, कारण की आपण आवाज उचलणार तरच त्यांना कळणार की जागृत होतोय नागरिक म्हणून.
आम्ही मेडिकल स्टुडंट्स आहेत, तर बेसिक आपल्या अ, मुद्दामध्ये आपण हेल्थकेअर सिस्टीम इम्प्रूव्ह करायचं करू शकतो. सर्वच गोष्टी सोशली नक नको हवं, जसं लँग्वेजचं आहे, इन्क्लुझिव्ह जर राहिलो तर तसे लोकही जास्त येतील. प्लस आपलं हेल्थकेअर खूप अजून, अ, जसं आम्ही मेडिकल स्टुडंट्स आहे, तर आपलं हेल्थकेअर जेवढं पुढे नाही आहे जेवढं असायला हवं, आपण खूप ठिकाणी लॅक करतो. आपण जर त्याला डेव्हलप करायमध्ये फोकस केलं तर आपले खूप सारे अपॉर्च्युनिटीज ओपन होतील आणि ते बेटर राहील रॅदर दॅन बाकी दुसऱ्या अनइम्पॉर्टंट गोष्टींबद्दल चर्चा करत राहणं.
आपण जो प्रश्न केलेला आहे मराठी माणूस, खऱ्या अर्थाने मराठी माणूस या ठिकाणी समाधान राहण्यासारखं या मुळात या ठिकाणची महागाई, बेकारी अशा प्रकारे आहे.
की आज नोकरी नाही, बेकारी आहे, या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी तेवढा पाहिजे तेवढा त्यांच्याकडे हे नाही आहे, म्हणजे काय आपण म्हणतो दाम नाही आहे. आणि अशा वेळेस मग मराठी माणसाचा प्रश्न येतो, मग इथे भाडे भा जरी इथे भाडेकरू म्हणून राहायचं झालं तरी पैसा इथे त्यांना महागाई आहे, त्यामुळे इथलं भाडे परवडत नाही.
खूप महागाई आहे. इकडे या, पुढे या.
आणि म्हणून कमी कमी पैशामध्ये जर घरं मिळत असेल म्हणून त्यांना तशा प्रकारे ते भेडसावलं जातं या महागाईमुळं. आणि नाईलाज असतो इथला मराठी आपण माणूस जरी असलो तर मनामध्ये बाबा इथं राहावं, परंतु त्यांना राहता येत नाही, त्यांच्या कुटुंबाचा विस्तार झालेला आहे. आणि म्हणून
तुम्हाला काय वाटतं या मराठी माणसाच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहेत? राजकारणी जबाबदार आहे, मराठी माणूस स्वतः जबाबदार आहे की ही बदलती परिस्थिती जबाबदार आहे?
आता असं आहे की मराठीच्या या मराठी माणसाच्या या परिस्थितीला जबाबदार राजकारणी पण कमी अधिक पद्धतीने जबाबदार आहे. मुळात मराठी माणसाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा व्यवसाय आणि त्यांना इथे जर चांगल्या पद्धतीने त्यांच्या परिस्थितीवर जर विचार केला गेला असता तर या ठिकाणीच राहिले असते, परंतु तसा विचार राजकारणाकडून झाला नाही. आणि म्हणून आणि मराठी माणसाचा जो आत्मविश्वास जो पाहिजे तो त्याचा आत्मविश्वास ढळला, त्याला असं वाटत नाही की मी आता इथं, आणि म्हणून पुढे कमी खर्चात. शिवाय याच्यामध्ये एजंटगिरी अशी झाली की कमी खर्चामध्ये तुम्हाला आम्ही तिकडे कमी पैशात घरं याचा एक आमिष दाखवला जातो. आणि मग त्या ठिकाणी जिथे परिस्थितीला अनुरूप आपल्याला पुढे कसं राहता येईल किंवा आपल्या घरामध्ये जास्त कुटुंबामध्ये माणसे आहेत आणि मग यासाठी तो पुढे कमी याच्यामध्ये तो घरं पाहत असतो. आणि मुंबईचं घर आपलं कुठं असेल छोटं मोठं किंवा एस आर एमध्ये तर ते सुद्धा कदाचित सोडतो किंवा ते ठेवून आपण पुढे.
ते सरकारच्या विरोधात कोण पण एक पण माणूस ठेवलं नाही. सरकारने सगळे विरोधक घालून टाकलेले आहे. आमचे विरोधक एकच फक्त पक्ष बोलते की आड प्रकाश आंबेडकर साहेब एकटेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भांडताय, बाकी कोण यांच्या विरोधात बोलत नाही. तर ते मराठी माणसा जागा रात्र वैरेची आहे.
तुम्हाला वाटतंय मराठी माणसाने जागं होण्याची ही वेळ आहे आणि ही रात्र वैराची आहे आणि ही अस्तित्वाची लढाई आहे मुंबईकरांच्या, मराठी माणसाच्या, असं तुम्हाला वाटतं का?
बरो बरोबर आहे, बरोबर आहे. पायाखालची जमीन एकदा गेली की ती परत मिळत नाही नसते. मराठी माणसा मुंबई वाचव, ही तुझ्या अस्तित्वाची शेवटची लढाई आहे. यावेळी तुला मराठीसाठी एकत्र यावं लागेल असं म्हण.
बरं, आता तुम्ही म्हणताय की खरोखर मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे, तुम्ही वेगळ्या पक्षाचे उमेदवार आहे, मराठीचा मुद्दा तर तुम्ही काही घेत नाहीयेत, बरोबर ना? आता तुम्ही इथे मला भेटलात, पण मग हा मुद्दा बरोबर आहे का ठाकरेंचा असं तुम्हाला वाटतं? दोन्ही ठाकरेंचा हा मुद्दा बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं?
आता हे मराठी माणसाचं कोणी लिहिलं ते माहीत नाही आपल्याला.
त्यांचं म्हणणं काय,
तुम्ही बोला,
तर मुद्दा बरोबर आहे, मराठी माणसं एकत्र राहिले पहिल्यापासून राहायला पाहिजे ते.
त्यांचं नाही ठाकरेंमुळे गेली का?
त्यावेळी पहिले सत्तेमध्ये
ते बरोबर, ते त्यांना बोलू देत, त्यांना बोलू देत, बोला बोला.
पहिल्यापासून मराठी माणूस एकत्र राहायला पाहिजे ते.
त्यावेळी कोण आले नाही. बाळासाहेब त्यांना हाक दिली होती, आम्ही सगळे एकत्र वंचित बहुजन आघाडीसाठी आपण प- प- वंचित समूहासाठी लढूया सगळ्या तळागाळातल्या लोकांसाठी. त्यावेळी कोण आले नाही बाळासाहेबांना प- साथ द्यायला. त्यावेळी उद्धव ठाकरे साहेब बोलले होते की आपण येऊ तुमच्यावर युती करू, त्या बाळासाहेबांबरोबर युती करायला आले नाही ते लोक.
क्या ये पॉलिटिकल है कि कहीं मराठी में बात करो, हिंदी में मत करो, ये कर, ऐसा कुछ नहीं है.
तो मराठी अ, मानुस के लिए ये जो इलेक्शन में मुद्दा आने वाला है, तो आपको क्या लगता है कि ये
कोई बड़ा मुद्दा नहीं है.
तो हिंदुत्व का मुद्दा चलेगा?
नेचुरली वो तो चलेगा.
क्यों चलेगा? मराठी मुंबई में अ, और बीएमसी कॉर्पोरेशन के इलेक्शन में हिंदुत्व का मुद्दा क्यों चाहिए?
रीजन है थोड़ा सा अभी आ, माहौल थोड़ा सा गरमाया हुआ है.
लोगों की समस्याओं के ऊपर पॉलिटिशियंस को बात करनी चाहिए, ना कि हिंदुत्व, धर्म, म, अ, म, जो भी कोई जातीयवाद, इसके ऊपर बात करनी चाहिए, ऐसा नहीं लगता?
नहीं नहीं, ज़्यादातर जो कॉमन वैल्यू है उस पर बात होनी चाहिए, लेकिन ये हिंदू मुस्लिम पे हो जाती है तो ये पॉलिटिकल है. हाँ, ये गेम है.
अ, हो, मला वाटतंय मराठी माणूस मुंबईच्या बाहेर चालला आहे. त्याला एक नाही, अशी बरीच कारणं आहेत की अ, जसं की अ, प्रत्येक राज्यात अ, म्हणजे माझ्या मते की प्रादेशिक पार्टीच पाहिजे. आता ठीक आहे, भाजपला आपण दोन हजार चौदापासून दहा वर्ष झाली, अ, दहा वर्ष झाली की भाजप आता सत्तेत आहे, केंद्र केंद्रात बसले. पण माझं मत असं आहे की अ, ज्या राज्याची प्रादेशिक पार्टी आहे ती त्या राज्यात असावी, महानगरपालिकांमध्ये ती असावी, तेव्हाच तिथल्या लोकांचं रक्षण होईल, त्यांच्या हितासाठी काही डिसिजन घेतले जातील चांगले. राष्ट्रीय पार्टी मला नाही वाटत की अ, राज्यात किंवा महानगरपालिकेत त्या लोकांसाठी कार्य करू शकते. नाही, मला तो आरोप तर अ, तथ्यहीन वाटतो, यात काय तथ्य नाही आहे. कारण की मराठी माणूस काय हा या गेल्या पाच वर्षात किंवा गेल्या दहा वर्षात हा सडनली उठून बाहेर गेला असं नाही आहे. त्याला बऱ्याच वर्षाचा इतिहास आहे, त्या त्याच्या पाठी बरीच काय कारणं असतील. अ, त्यातलं मेन कारण आहे की पॉलिटिकलच आहे. म्हणजे जसं की अ, अ, आता भाजपची जी रणनीती आहे की अ, त्यांचं धोरण काय आहे की अ, सगळे जे काय डिसिजन्स आहेत ते उद्योगपतींच्या फेवर्समध्ये आहेत. सामान्य माणसासाठी, जे नोकरदार वर्ग आहे त्यांच्यासाठी ते काही डिसिजन घेत नाहीत. म्हणजे की उद्धव ठाकरेंवरच असा आरोप करणं हे साफ चुकीचं आहे. एकनाथ शिंदेचं जर झालं तर एकनाथ शिंदेवर तर माझा आता अजिबात अजिबातच विश्वास नाही आहे, कारण की ते बोलतात कर बोलतात वेगळं आणि करतात वेगळं. आणि त्यांनी जर मराठी त्यांच्या हल्लीची जर भाषणं बघितली तुम्ही अं, एकनाथ शिंदेची, तर ते भाषणात पण आता अं, जय महाराष्ट्र सोडाच, ते आता जय गुजरात पण करायला लागले. त्यामुळे त्यांच्या तर ते स्टेटमेंट तुम्ही पकडूच नका. ते जय गुजरात हे त्यांच्या भाषणात येत आहे, त्यामुळे आपण त्यांच्यावर कसा विश्वास ठेवणार, बरोबर ना?
अ, त्यांनी असं म्हटलं की ते जय गुजरात बोलतात, तर त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर कसा विश्वास ठेवणार की मराठी माणूस मुंबईत आणेल? मराठी माणसाची अस्तित्वाची लढाई आहे का आणि खरोखर मराठी माणसांना आता जागं राहण्याची गरज आहे का? अशा पद्धतीची परिस्थिती मराठी माणसाची बिकट झाली असं वाटतंय का मुंबईमध्ये?
खूप बिकट आहे परिस्थिती मुंबईमध्ये आणि जागा झालंच पाहिजे आणि प्रादेशिक पक्षाला स्थान दिलं पाहिजे आणि असे प्रादेशिक पक्ष जे राष्ट्रीय पक्षाशी संबंधित नाही आहे आणि मेनली भाजप.
म्हणजे कुठले पक्ष?
जे आता जे भाजपशी जे आता कनेक्टेड आहेत, जसं की एकनाथ शिंदे गट, शिवसेना, अजित पवार गट, हे आता ते भाजपशी कनेक्टेड आहेत, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवणं तर मला तरी योग्य वाटत नाही. आता माझा तर आत्ता विश्वास आहे की उद्धव ठाकरे असेल किंवा राज ठाकरेंची मनसे असेल, त्यांच्याकडनंच आशा आहे मुंबईसाठी.
मराठी माणसाची आता तुम्ही पण उपोषण करावं लागतंय मराठी माणसाला, म्हणजे आंदोलन करावं लागतंय. मराठी माणसाची मुंबईतली ही जी अवस्था आहे ती कोणामुळे झाली आहे? राजकारण्यांमुळे झाली आहे? राजकारणी लक्ष देत नाहीत म्हणून झाली आहे? कोणामुळे झाली आहे? आणि मराठी माणसासाठी काय व्हायला हवं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत?
हा, निवडणुकीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे आणि हे राजकारणामुळेच सगळं चाललंय. राजकारण खूप असल्यामुळे ते सुधारणा पण मुंबईची होत नाही आणि ते राजकारणच खूप चाललेलं आहे ह्या दृष्टीने माझं. आणि आम्ही तर आम्ही तर बघा आज आझाद मैदानावर आम्ही जवळजवळ अडीच महिने बसलो, पण मुख्य सचिव मुख्यमंत्री काहीच म्हणजे लक्ष टाकत नाही. जवळजवळ आता आज पण भेटून आलो मुख्य सचिवांना, तरी ते ॲबसेंट आहेत, म्हणजे बंग वर्षा बंगल्यावर आहेत. तर आम्ही प्रकल्प कसं रिलायन्समध्ये आमची जमीन गेली, जवळजवळ बावीसशे हेक्टर जमीन गेली.
कुठे राहता तुम्ही? कुठला मुद्दा आहे?
आम्ही नागोठणा, जिल्हा रायगड येथे नागोठणा तालुका रोहामध्ये, आणि तिथं आमची जवळजवळ बाराशे बावीसशे हेक्टर आमची जमीन गेली. रिलायन्सने पहिली I P C एलला घेतली, I P C एलने रिलायन्सला दिली, परंतु त्याच्यावर प्राधान्य प्रमाणपत्र म्हणजे म्हणजे प्रॉपर्टी सर्टिफिकेट आम्हाला दिली होती का तुम्हाला नोकरी सहाशे नव्वद लोकांना दिल्या पहिल्या, टोटल दिल्या आम्हाला बाराशे सदतीस सर्टिफिकेट दिल्या आणि बाराशे सदतीसमधून सहाशे नव्वद लोकांना घेतली, त्यातून रिटर्न सगळी झाली, परंतु अजून सा उर्वरित आहेत. म्हणून आम्ही आता जवळजवळ सात ऑक्टोबर पंचवीस पंचवीस रोजी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेलो आहे. त्यातून एक माणूस दगावला आमचा.
आपण गिरगावातनं इथं C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus पर्यंत आलेलो आहोत, ज्याला सी एस एम टी असं शॉर्ट फॉर्ममध्ये म्हटलं जातं. तिकिटांवर सुद्धा तो कोड येत असतो. तर आपण मुंबईतला मराठी माणूस मुंबईच्या बाहेर गेलाय का, तो कोणामुळे गेलाय आणि त्याला परत आणण्यासाठी काय करता येऊ शकेल, राजकारण्यांचा दोष आहे, मराठी माणसाचा दोष आहे, दोष कोणाचा आहे, याच्याबद्दलचे प्रश्न विचारले. पण लोकांचं असं म्हणणं आहे सर्वसामान्य मुंबईकरांशी निगडीत, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांशी निगडीत मुद्दे जे आहेत ते महापालिका निवडणुकांमध्ये आले पाहिजे. आणि काहींचं तर असं थेट म्हणणं आहे ते म्हणजे की घरांचा मुद्दा हा मराठी माणसासाठी, मुंबईमध्ये मराठी माणूस टिकवण्यासाठी अत्यंत गरजेचा आहे. राजकारण होत राहील पण लोकांचे प्रश्न सुद्धा सोडवले गेले पाहिजेत. हिंदुत्वाचा मुद्दा कोणाला वाटता आहे व्हॅलिड आहे, कोणाला वाटतं आहे तो व्हॅलिड नाहीये. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं राजकीय पक्षांच्या अस्तित्वाची लढाई तर निश्चितच आहे, पण महत्वाचं आहे ते म्हणजे की कुठले मुद्दे घेऊन ते या निवडणुकीमध्ये उतरत आहेत, त्या मुद्द्यांच्या अस्तित्वाची सुद्धा ही लढाई आहे. कॅमेरामन नितीन वर्णेसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.